नमस्कार मित्रांनो, मी विशाल उबाळे. मित्रांनो, अखेर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना ही सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत महिलांना तीन गॅस सिलेंडर हे फ्रीमध्ये भेटणार आहे. या संदर्भात जी आर सुद्धा प्रसिद्ध करण्यात आला आहे. तर या योजनेसाठी कोणत्या महिला पात्र ठरणार आहे हेच आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे समजून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून इथून पुढे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, तुम्ही इथे जी आरमध्ये बघू शकता, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत राज्यातील पात्र महिलांना वार्षिक तीस तीन गॅस सिलेंडरचे पुनर्भरण रिफिल मोफत उपलब्ध करून देण्याबाबतचा हा जी आर दिनांक तीस जुलै दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आला आहे. देशातील स्त्रियांना धूरमुक्त वातावरणात जगता यावे, देशातील गरीब कुटुंबांना स्वयंपाकासाठी स्वच्छ इंधन पुरवणे, तसेच गरीब कुटुंबातील महिलांच्या आरोग्यमानात सुधार सुधारणा करून स्त्री सक्षमीकरण करणे या उद्देशाने केंद्र शासनाकडून प्रधानमंत्री उज्ज्वला योजना सन दोन हजार सोळामध्ये सुरू करण्यात आली. सदर योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील पात्र कुटुंबांना गॅस जोडणी देण्याचे काम तेल कंपन्यांच्या सहकार्याने सुरू आहे. महाराष्ट्रात सद्यस्थितीत प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत गॅस जोडणी घेतलेले तसेच सदर योजनेच्या व्यतिरिक्त अन्य गरीब प्रवर्गातील गॅस जोडण्या असलेल्या काही लाभार्थ्यांना बाजार दराने गॅस जोडणीचे पुनर्भरण करणे आर्थिकदृष्ट्या शक्य होत नाही. तसेच एक सिलेंडर संपल्यानंतर दुसरे सिलेंडर उपलब्ध होईपर्यंत स्वयंपाक स्वयंपाकासाठी साधन उपलब्ध नसल्याने परिणामी ते वृक्षतोड करून पर्यावरणास हानी पोहोचत असल्याची बाब शासनाच्या निदर्शनास आली आहे. सदर बाब विचारात घेऊन महाराष्ट्र शासनाचा सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाचा अतिरिक्त अर्थसंकल्प सादर करताना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची घोषणा करण्यात आली आहे. उपयुक्त घोषणेच्या अनुषंगाने राज्यातील प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांनाही वर्षा वार्षिक तीन गॅस सिलेंडरचे पुनर्भरण मोफत उपलब्ध करून देण्याची बाब ही शासनाने घोषित केली आहे. तर शासन निर्णय तुम्ही इथे बघू शकता. केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या राज्यातील सुमारे बावन्न पॉईंट सोळा लाख लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांना कुटुंब लाभार्थ्याच्या कुटुंबाला वार्षिक तीन गॅस सिलेंडरचे पुनर्भरण मोफत उपलब्ध करून देण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. सदर योजना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या नावाने राबविण्यात येत आहे. तर इथे लाभार्थ्याच्या पात्रता सुद्धा देण्यात आली आहे. तर यासाठी लाभार्थ्याच्या पात्रता काय राहणार आहे, तर पहिली पात्रता तुम्ही बघू शकता. सदर योजनेचा लाभ मिळवण्यासाठी गॅस जोडणी महिलेच्या नावावर असणे आवश्यक आहे. तसेच दुसरी पात्रता इथे देण्यात आली आहे. सद्यस्थितीत राज्यात प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत पात्र असलेले सुमारे बावन्न पॉईंट सोळा लक्ष लाभार्थी सदर योजनेसाठी पात्र असतील. तसेच त्यानंतरची पात्रता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेस पात्र असलेल्या लाभार्थ्यांचे कुटुंब सदर योजनेस पात्र राहणार आहे. एका कुटुंबात रेशन कार्डनुसार केवळ एक लाभार्थी सदर योजनेस पात्र राहणार आहे. म्हणजेच तुमच्या कुटुंबामध्ये जर दोन स्त्रिया सुद्धा पात दोन स्त्रियांना सुद्धा माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळत असेल तरी सुद्धा त्यामध्ये एकच महिला ही तीन गॅस गॅस सिलेंडरसाठी पात्र ठरणार आहे. म्हणजेच याचा लाभ हा रेशन कार्ड वरती राहणार आहे. तसेच सदर लाभ केवळ चौदा पॉईंट दोन किलोग्रॅम वजनाच्या गॅस सिलेंडरची जोडणी असलेल्या ग्राहकांना अनुदेय राहणार आहे. म्हणजेच ज्या ग्राहकांकडे चौदा पॉईंट दोन किलोचे गॅस कनेक्शन असेल त्याच ग्राहकांना याचा लाभ देण्यात येणार आहे. तर योजनेची इथे कार्यपद्धती, जे प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचे लाभार्थी आहे त्यांच्यासाठी इथे कार्यपद्धती काय आहे तर इथे तुम्ही बघू शकता. प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना गॅस सिलेंडरचे नियमित वितरण तेल कंपन्यांमार्फत करण्यात येते. राज्य शासनाच्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत द्यावयाच्या तीन मोफत सिलेंडरचे वितरणही तेल कंपन्यांमार्फत करण्यात येईल. सद्यस्थितीत प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत वितरित होणाऱ्या गॅस सिलेंडरची बाजारभावाची संपूर्ण रक्कम सरासरी आठशे तीस रुपये ग्राहकांकडून घेतली जाते. तदनंतर केंद्र शासनाकडून प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत देण्यात येणारी सबसिडी तीनशे रुपये थेट लाभार्थ्याच्या बँक खात्यात जमा केली जाते. त्याच धर्तीवर तेल कंपन्यांनी राज्य संस राज्य सरकारकडून द्यावयाची अंदाजे पाचशे तीस रुपये प्रति सिलेंडर इतकी रक्कम ग्राहकांच्या बँक खात्यामध्ये जमा करावी. तेल कंपन्यांकडून राज्य शासनाच्या योजनेचा लाभ दिलेल्या लाभार्थ्याची यादी कंपन्या कंपनी त्यांच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करावी. तसेच लाभार्थ्यांची माहिती दर आठवड्याला शासनास उपलब्ध करून द्यावी. तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण यांच्यासाठी कार्यपद्धती काय आहे, तर राज्य शासनाच्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत द्यावयाच्या तीन मोफत सिलेंडरचे वितरण तेल कंपन्यांमार्फत करण्यात येणार आहे. सदर योजनेस ग्राहकास एका महिन्यात एकापेक्षा अधिक गॅस सिलेंडरसाठी सबसिडी देण्यात येणार नाही. म्हणजेच एका महिन्यात एका गॅस सिलेंडरसाठीच ही सबसिडी देण्यात येणार आहे. तसेच तुम्हाला इथे मेन टॉपिक म्हणजे तुम्हाला हे तीन गॅस सिलेंडर मोफत जरी भेटणार आहे, परंतु तुम्हाला याची अगोदर पूर्ण रक्कम ही भरावी लागणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये तेल कंपन्यांनी प्रथम तीन सिलेंडरसाठी लाभार्थ्यांकडून गॅस सिलेंडरची संपूर्ण रक्कम वसूल करावी. तदनंतर राज्य शासनाकडून द्यावयाची संपूर्ण रक्कम म्हणजेच अंदाजे आठशे तीस रुपये प्रति सिलेंडर इतकी रक्कम वित्तीय सल्लागार व उपसचिव कार्यालय अनापूर्वग्रासवी यांनी ग्राहकांच्या बँक खात्यामध्ये थेट लाभ हस्तांतरद्वारे डीबीटी सिस्टमद्वारे ही जमा करावी. तर तुम्हाला अगोदर याची संपूर्ण रक्कम ही जमा करावी लागणार आहे आणि नंतर तुम्हाला ही आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तसेच इथे महत्त्वाचा एक त्यांनी पॉईंट देण्यात आलेला आहे की या या शासन निर्णयाप्रमाणे दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस रोजी पात्र होणाऱ्या लाभार्थ्यांनाच सदर योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. म्हणजे जे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत एक जुलै दोन हजार चोवीस रोजी पात्र होणाऱ्या ज्या महिला आहे त्या महिलांनाच या योजनेचा लाभ हा देण्यात येणार आहे. दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस नंतर विभक्त केलेल्या शिधापत्रिका सदर योजनेस पात्र ठरणार नाही. म्हणजे एक जुलै नंतर तुम्ही जर तुमची शिधापत्रिका वेगळी जर केली कुटुंबातून तरी सुद्धा तुम्हाला या योजनेचा लाभ हा देण्यात येणार नाहीये. तर यासाठी जे उज्ज्वला गॅस योजनेच्या लाभार्थी आहे त्यासुद्धा या योजनेसाठी पात्र राहणार आहे. तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे सुद्धा एक ऑगस्टपर्यंत ज्या महिला पात्र होणार आहेत त्या महिला एका रेशन कार्डमध्ये एक महिला ही पात्र राहणार आहे. तर अशी ही महत्त्वपूर्ण माहिती होती. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तसेच हा व्हिडिओ इतर महिलांपर्यंत शेअर करायला देखील विसरू नका. धन्यवाद.